ह्या लेवल आहे तर आपलं वायरमॅन हाणला पाहिजे का? तर त्यांनी चौकट कशी बसवली बघ, चुकीची बसवली.
देवा.
ही चुकीचं मॅडम, दार काढून टाका, दार काढून टाका.
अरे करंजी की काढून टाकायला की का दारच बावड्या नाही करंजा ठेवत आणि अजिबात आता परत तिथल्या करंजा ठेवत नका इकडं.
काय करते ते बघ की काय करते तो. हा, परत एकदा कर की. हा, तो थांबा, थांबा, तो का बघा.
ही बघायला लागतंय असं.
काय का येडा कुठून.
चेक करतोय. चाकू घासा, तिथं हात कापून घ्या. पुन्हा असं कुठल्या घरी केलं नाही पाहिजे. मग नक्की वाईट बनवलं म्हणून कापलं का चांगलं दुसऱ्या घरी बनवलं नाही म्हणून कापलं, ही परत तुला 2 वर्षांनी सांगणार.
आम्ही शिकलो तर आम्ही करणार, त्याचा वारसा आम्ही पुढे चालवणार.
तू तुझ
मला कुठं लावायचीस वारसा पुढे चालवून?
आ तुझा हात कापल्यावर काय करते?
हाय का कोण कापायला इकडं? बावड्या.
ते खायच्या लायकीची बी ठेवली नाही त्याला, धाव्या हाणून चाललंय.
हो.
अयो.
हा.
परमेश्वरवरून सारं बघतो या.
अरे ती करंजी ठेव की खाली.
देवा, हे बघ, अन्याय किती चालू आहे.
काय रे परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला.
लय अवघड आहे.
संपलं का नाही मम्मी? मोकळं केलंय बाया हिनं.
बावड्या काढवलं झालं आमचं, काढवलं चित्त झाले ते आता काय सांगू.
आई गे.
काय नको का हॉस्पिटलला केस पेपर नाही दिला की त्याला दाखवतो आता झटका कसा असतो माझ्याकडे.
बारक्या बाळाला पकडलं म्हणून पकडलं.
बाळाला कसं बाळावत्यात घेऊन केलंय त्याने त्या करंजीत.
आरा माझ्या डोळ्यात.
ऐका.
अयो, मम्मी. तोंड पडलेलीच बरी होती का?
कशाला याला बोलावलं असेल ग, चुकून ग बोलवून घेतलं याला.
आता तूच म्हटली की लवकर बोलवा रेशमाला.
आता कशाला यासाठी वय म्हणलं होतं बोलवा.
मी करंजी सिरियस झालोय, तुम्ही हसू नका. माझा चेहरा बघा कसा वाटतो. सिरियस सिरियस, हसू नको राणे.
तू दाबलं ते गेलं तर येई नाही दोन्ही हसायला आलं कसं गेलं?
ऐको पोटात लय दुख.
परमेश्वर बघतोय वरनं.
अरे बाबा, युट्यूबला टाकशील असला गोंधळ दाताडी टाकल.
अयो अयो बावड्या, ती करंजीचं तू नास केली तर खरंच तुला सांगते, सांगितलं नाही म्हणशील. आई घे.
ए घे.
काय केलं ग तिने?
आता असं करतोय, चाटली तिला बघा.
अयो, माझं नरड लय दुखतंय.
तो आजूबाजूची माणसं सुद्धा हसायला लागली वाटत.
करंज्या नीट ठेवा, कोणी नजर गेली कधी भीतीला का नसत्यात. कोण आलं रातचं इंदारचं टोपलं गायब केलं.
लॉकर मध्ये ठेवू का बँकेच्या?
तिकडचं दाखव बनवलेलं.
स्टेट बँकेत आहे का ओळख तुमची? बघ बरं मॅनेजरला कॉल करून बंडल बाहेर फेक म्हणावं काय दिवसासाठी एवढ्या.
पण करंजी आपली.
तिकडं कुठं काय करते, माळे चावते का काय ते? तिकडं कुठं मुडके घालते खाली.
अहो ते पावडर आता काय खरं नाही तर पावडर मध्येच लोळती इकडे तिकडं, अवघडच आहे.
साठ आहे तिथं वाटत.
स्टेट बँकेत.
अयो मम्मी, येणार ती.
सकाळपर्यंत परत राहायच की. डुकला कधी लागला फिगला तुला आम्हाला 2-2 तास जागायचं ठरवून.
उठ आपलं.
लय येडा आहे नुसता सोटे.
ए, तू काय बनवू नको बाबा.
बनवणार ते तर काय एवढा हे आहे काय, शहाणा आहे काय?
बघ ती, बघ काय
काहीतरी करणार आहे कुठाना ते बघ, माणसं हसवायचं कवाच्या करणार आहे काहीतरी बहुतेक. बावड्या गपकी.
त्यांना टक्कर देतोय ते हल्ला तो तो ते बघ की.
ऐका,
तो बघ आता, थांब. हा.
फुगलेली तरी की करंजी चांगली.
तो बघ.
आता
अरे बावड्या, तू काय करतोय नक्की? करंजीला ते ताप देतोय बिन घेण्या देण्याचा. हॅलो.
तू सांग ना, तुला बघवाना झालं या.
रेशमा करंजा बघितल्या, बनवती ना बाबा, तुझी चेष्टा करतोय.
तिकडे बघ.
अयो
काय ग, काय केलं ग?
तो का तिचा व्हिडिओ करतोय.
झाला का रे सर्वे? त्याचा झाला का सर्वे?
माप वळे बाप बाहो काय हुकता कामा नाही ग.
घरी आल्या आला का लईच तमाशा असतो बावड्याचा.
कुणी बनवलं हे? हात छाटून घ्या तिचं, पुन्हा असं बनवलं नाही पाहिजे कुठल्या घरी.
कुठल्याच घरी नाही बनवलं पाहिजे. हा
हा पडतेस ना.
हा हा.
काय म्हणायचं ह्याला?
आम्ही शिकलो ना, पण आता आम्ही बनवले होते तिच्या माघारी.
तुमचा हात कापणार.
चाकूला धार लाव चांगली.
थांब, तसले ॲप घेतो का मी रेशम वापायचं? थांब, ॲपच डाउनलोड कर.
हो.
बावड्या तासभर त्या करंजी सोबत खेळू नका. ही दाखव.
ही कच्ची, ही पक्की.
बावड्या.
ही कच्ची.
इकडून हवा इकडून.
तू कसं काम तसं करताय? कॅमेरा खराब होईल की.
बावड्या, रेश्मा काय त्या दिवशी म्हणली माहितीये का?
काय बोलावला होता तुला?
अगं, कसलं बनवले पोरण, काय म्हणायचं बघ. मी इथं माप घेतलं इथलं.
काय झालं?
अल्लाह अकबर.
बावड्या, ऐक ना, काय नक्की प्रॉब्लेम काय आहे तुझा रे? अरे काय?
अयो मम्मी, येडं झालं की.
हॅलो.
बावड्या, काय हत्तीची सोंड बाहेर काढली काय?
काय सांगायचंय, आमचा भाऊ आहे ना एकदा
थांबा.
थांब बाई, मम्मी, थांब की.
लाटून बोर झालं.
थांब की, काहीतरी म्हणतोय.
त्याला बोलायला लावलं, बोलावलं, म्हणलं इकडे ये रे जरा.
अल्लाह अकबर अल्लाह.
गपकी.
ती करंजी खायला दिली.
लागतंय का नाही?
झाला त्याच्याकडे.
तोंडात. अगं, तुला देवाचा बाहेर वासा नाही बघायला लावला करताय का?
कधी?
आई शपथ.
का?
अयो.
अच्छा का?
इकडं करंजी.
चालतंय, चालतंय, या की.
दे इकडं.
काय करायचंय सांगा.
चाटली आता घे.
पोळी, पोळी सगळं आहे खायला, त्यामुळे काय बनवायचं सांगा. इकडं बघ की. करंजी किती जपून चालवली.
गब्बस.
करंजी बघ की बावड्या.
हो का? तो करंजी ह्याच्यात हो का?
चेक करतोय ते करंजी.
येडे काही लेकरांना चालवली माझ्या. ग बसा तुम्ही दोघे.
अवघड आहे. त्यो पहिल्यापासून पाहिजे.
अरे.